बालवयामध्ये आई जाऊ नये, तरुण वयामध्ये पती किंवा पत्नी जाऊ नये आणि म्हातारपणामध्ये तरणाबांड मुलगा जाऊ नये. नारद महर्षींची आई गेली आणि आई गेली, जीवनातला सुखाचा समुद्र आटला. कुणीही असो, ज्याच्या जीवनातली आई गेली त्याच्या जीवनातलं सुख संपलं. अगदी आपल्या महिला भगिनींच्या आयुष्यात आई पहा, आई नावाचं पात्र असं असतं, आपण माहेरी गेलो ना, आपल्या ह्याच्यात कांदे टाकून देईन, बटाटे टाकून देईन, लसूण टाकून देईन, मिरच्या टाकून देईन, काय नको ते टाकून देईन. पण ज्या दिवशी आई गेली त्या दिवशी भावाच्या तिथले कांदे, लसूण, बटाटे, मिरच्या सगळं संपलं. माहेरी गेलो की बसमधून न्यायला कोण येणार? आडवी कोण येते? आई येते. घरी गेल्यानंतर उठ बस कोण करते आपल्यासाठी? आईच करते. सुनाला सांगते आपल्यातला वाद बाजूला ठेव, माझी लेक आली 2 दिवस. गोडधोड करून कोण खाऊ घालतं? आईच घालते. सगळं काही कोण करतं आपल्याला? आई. पण ज्या दिवशी ती आई गेली त्या दिवशी सुखाचा समुद्र आटला. आई गेली, माहेर संपली. भाऊ भाऊजाई कोणी कुणाची नाही. जोपर्यंत आई आहे तोपर्यंत स्त्रीच्या आयुष्यात माहेर आहे. कुणाच्याही आयुष्यात आई म्हणजे गोठ्यातल्या वासराची गाय, आई म्हणजे तानेल्याची माय, आई म्हणजे दुधावरची साय, आई म्हणजे लंगड्याचा पाय, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी गोड अभंगवाणी, आई म्हणजे तहान लागल्यानंतर प्यावं असं थंडगार पाणी. पण ती आईच या लहानशा मुलाच्या आयुष्यातली आई गेली. आई गेल्यानंतर माझं जीवन असं सुन सुन झालं. मला जगण्याची इच्छा नव्हती, पण आमच्या गावामध्ये आलेले जे संत होते त्यांनी सांगितलं, बाळा इथून पुढच्या आयुष्यामध्ये नामस्मरण कर, तुला भगवंताची प्राप्ती होईल. आणि मग मी वनामध्ये निघून गेलो नामचिंतनासाठी. आणि वनात निघून गेल्याच्या नंतर काही वर्ष लोटले, सतत नामस्मरण चालू होतं. झाडाचा पाला पाचोळा खाऊन दिवस काढायचे आणि नामस्मरण करायचं. काही वर्ष लोटली, काही तप झाली आणि काही तपाच्या नंतर साक्षात भगवंत माझ्या समोर आला. त्या भगवंतानं माझ्या डोक्यावर हात टेकवले, बाळा मी आलोय, डोळे उघड. मी डोळे उघडले, भगवंताची मूर्ती माझ्या डोळ्यासमोर होती. मी भगवंताचं दर्शन घेतलं. भगवंताने मला जवळ घेतलं, मिठीत घेतलं, कुरवाळलं. थोडा वेळ आई जवळ आल्यासारखं वाटलं आणि थोडा वेळ गप्पा झाल्या आणि थोड्या क्षणामध्ये देव त्या ठिकाणाहून नाहीसा झाला.
जो देव भेटला होता तो देव ही नाहीसा झाला. पण त्या देवानं मला सांगितलं, तुझ्या या जन्मात मी तुझ्या सोबत राहू शकणार नाही, पण पुढचा जन्म तुला असा भेटेल ना की तू जेव्हा माझी आठवण काढशील तेव्हा मी तुझ्या समोर असेल. तू फक्त नारायण म्हण, मी तुझ्या समोर असेल. मग पुढचा जन्म माझा देवाच्याच पोटी झाला, ब्रह्मदेवाचे मानसपुत्र म्हणजे नारद महर्षी. आणि त्यांनी कधीही श्रीमन नारायण नारायण म्हणावं की देव त्यांच्या समोर प्रगट व्हावा. असं हे मला साध्य कशामुळे झालं? तर फक्त मी काय केलं, नामस्मरण केलं. आणि नामस्मरणामुळे माझ्या आयुष्यामध्ये मला कोण भेटलं? देव भेटला. तसं तुम्ही एवढे ग्रंथ लिहिलेत ते सगळे ज्ञानावर आधारित आहे. आणि ज्ञान सामान्य पुरुषाला मिळवणं फार अवघड जातं, पण सामान्य व्यक्तीला नामस्मरण करणं खूप सोपं जातं. कामामध्ये काम आणि काही म्हणा राम राम. अगदी सर्वसामान्य असणारी शबरी घ्या, जनाबाई घ्या, मीराबाई घ्या, मुक्ताबाई घ्या, ह्यांनी ज्ञान नाही मिळवलं, ह्यांनी नामस्मरण केलं आणि नामस्मरणाच्या पाठबळावरती देव त्यांच्या पाठीशी मागे पुढे उभा होता. म्हणजे सगळ्यात सोपं असं साधन कोणतं असेल तर नामसंकीर्तन. साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीची. म्हणून व्यास महर्षींना ते सांगतात की तुम्ही असं एखादा साधा सामान्य जनतेला कळन, सर्वसामान्यांना कळन असा ग्रंथ तुम्ही लिहा. आणि मग कोणता ग्रंथ लिहावा म्हणून नारद महर्षींनी सांगितलं तुम्ही भागवत ग्रंथ लिहा. आणि मग तो व्यासांनी श्रीमद भागवत हा ग्रंथ लिहिला. पण आता हा ग्रंथ द्यायचा कोणाला, या ग्रंथाचा अधिकारी कोण? आणि मग त्यांच्या लक्षात आलं, या ग्रंथाचा अधिकारी माझा पुत्र, तो काही सर्वसामान्य नाहीये. त्यांनी पाठीमागच्या जन्मामध्येच भगवान शिवशंकर जेव्हा पार्वतीला भागवत सांगत होते त्यावेळेस शुकाच्या रूपाने, पोपटाच्या रूपाने ते भागवत ऐकलेलं आहे. तो सामान्य नाहीये आणि तो शुकच माझ्या पोटी जन्माला आलाय. बरं, तो जन्माला येताना सुद्धा 9 महिने झाल्यानंतर लगेच झाला नाही. 9 महिने 9 दिवस झाले तरी जन्म नाही. 10 महिने झाले नाही, 11 महिने झालं, 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं, 3 वर्ष झालं. ब्राह्मणाचे पोरे का खेळासी भ्याले रे, कापत कापत बाहेर आले ते नागवेची पळाले रे. भेद भेद बाहेर पोटातून आलं पण ते नागवच पळालं. पळता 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 इतक्या लांब व्यास महर्षी म्हणते शुका थांब, शुका थांब, अगं मी तुझा बाप आहे, किमान बापाला तोंड तरी दाखव, तोंड तरी दाखव.
शुक महर्षी पुढं, व्यास महर्षी पाठीमाग. थांब शुका, थांब शुका, थांब शुका. आणि तिथं काही महिला स्नान करत होत्या. मग त्या महिला शुकांना पाहून काहीच फरक पडला नाही, पण व्यास महर्षी पाठीमागून गेल्यानंतर लगेच अंगावरती कपडे परिधान करू लागल्या. व्यास महर्षी म्हणतात, माझा तरणाबांड मुलगा तुमच्या समोरून गेला तेव्हा तुम्ही लाजले नाहीत, आणि मी तर म्हातारा, मला काय लाजताय? त्या म्हणाल्या, तुमचा तरणाबांड मुलगा होता पण तो देहभानावर नव्हता, तुम्ही देहभानावरती आहे. देहीची विदेही भोगोदशा या तत्वाला पोहोचलेले शुकाचार्य, त्यांचा अधिकार काय सामान्य नाहीये. म्हणून हे भागवत दिला कुणाला? शुकाचार्यांच्या स्वाधीन भागवत परिधान केलं. आणि हजारो ऋषी महर्षी जपी तपी एकत्र आलेले आहेत. यज्ञ चालू आहे आणि या यज्ञामध्ये काही वेळ शिल्लक आहे. हा वेळ वायाला जायला नको म्हणून ते सूत महर्षींच्या स्वाधीन केलं. आणि ते सूत महर्षी सनकादिकांना ते भागवत सांगत आहेत. आणि जे समजा मी जे तुम्हाला सांगितलं तेच अजून काही माणसं पुन्हा पुन्हा सांगत असेल तर ते फार महत्वाचं असतं. हेच भागवत पुन्हा शुकाचार्य कुणाला सांगत आहेत? राजा परीक्षितीला सांगत आहे. मग जेव्हा एक गोष्ट डबल डबल सांगितली जाते तेव्हा तिच्यामध्ये काहीतरी तथ्य असतंच की नाही? या भागवतामध्ये काहीतरी तथ्य आहे म्हणून ते पुन्हा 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 सांगितलं जाते. मग सूत महर्षी सनकादिकांना हे भागवत सांगत आहे. तर हे भागवत सांगत असताना काल आपण परीक्षिती राजा सांगत होतो. राजा परीक्षिती कोण होता? राजा परीक्षिती हा पांडवांचा नातू, अभिमन्यूचा पुत्र, उत्तरेच्या गर्भवासामध्ये वाढत आहे. पांडवांचं युद्ध चालू होतं. त्या अगोदर तुम्हाला थोडासा पांडवांचा इतिहास सांगणं गरजेचं आहे. पांडव कोण? तर शंतनू नावाचा एक राजा होता आणि त्या राजाचं अगोदर तो गंगेच्या काठी फिरायला जायचा आणि त्या गंगेतून गंगा प्रगट व्हायची. त्या गंगेवरती प्रेम झालं. त्या गंगेपासून त्याला भीष्माचार्य, भीष्म नावाचा मुलगा झाला. हा भीष्म गंगा नंदनो जो प्रताप तेजस्वी भानू, सूर्यासारखा पुत्र, तो काय सामान्य आहे का? गंगेचा होता, गंगेचा. पण ती गंगा काहीच वर्ष शंतनू राजासोबत राहिली आणि पुन्हा गंगे त्या मुलाला घेऊन स्वर्गामध्ये गेली. ती म्हणाली, ह्या मुलाला मला असं ज्ञान द्यायचंय ना, स्वर्गातूनच अवतरलेली होती ती, ज्ञान देण्यासाठी स्वर्गात घेऊन गेली. आणि इकडे शंतनू राजा एकटाच राहिला. मग त्याला करमत नसं. जिथून गंगा प्रगट झाली त्याला असं वाटायचं इथून, तिने सांगितलं होतं मी काही वर्षांनी पुन्हा येईल.
जिथून माझी गंगा प्रकट झाली ती मला भेटेल. म्हणून तो त्या पुन्हा नदीच्या काठी जायचा. पण नदीच्या काठी जाता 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 तिथे एक कोळ्याची मुलगी होती, तिचं नाव होतं सत्यवती. त्या सत्यवती सोबत त्याचं प्रेम झालं. पण तो कोळी म्हणाला, तुम्हाला अगोदर मुलगा आहे, जर माझी मुलगी तुम्हाला दिली तर जेवढं काही राजवैभव आहे तेवढं माझ्या मुलीच्या मुलाला तुम्हाला द्यावं लागेल, तर मी माझी मुलगी देतो. भीष्माचार्य म्हणायचे, माझे वडील एवढे दुःखी कष्टी का? माझ्या वडिलांच्या आयुष्यात नेमकं असं कोणतं दुःख आहे? आणि मग त्यांना कळालं, गंगेच्या काठी जेव्हा गेले तेव्हा त्या सत्यवतीच्या वडिलांना सांगितलं की मी माझी मुलगी तुझ्या वडिलांना देईल, पण माझ्या मुलीचा जो मुलगा आहे तो या गादीवरती बसला पाहिजे. भीष्माचार्यांनी गंगेचं पाणी हातामध्ये घेतलं आणि तिथे शपथ घेतली, आयुष्यभर आजन्म संन्यासी राहील, लग्न करणार नाही. तेव्हा त्या सत्यवती सोबत त्या शंतनूचं लग्न झालं. त्या सत्यवतीला दोन पुत्र झाले, विचित्र वीर्य आणि चित्रांगद. आता हे विचित्र वीर्य आणि चित्रांगद लग्नाला आलेली होते. त्यावेळेस भीष्माचार्यांनी एका राजासोबत युद्ध केलं. त्या राजाच्या तीन मुली होत्या, अंबा, अंबिका आणि अंबालिका. त्यांना युद्धात जिंकून आणलं. पण त्यातली अंबा म्हणाली, युद्धात जिंकून तुम्ही आणलंय, लग्न सावत्र भावासोबत करता काय? लग्न करीन तर तुमच्या सोबतच. भीष्माचार्य म्हणाले, नाही, मी शपथ घेतलेली आहे, मी लग्न करू शकत नाही. अंबिका आणि अंबालिकाचं विचित्रवीर्य आणि चित्रांगद यांच्यासोबत लग्न झालं. पण ही अंबा म्हणाली, मी तुमचा बदला घेईन, बदला घेईन म्हणाली. तप करण्यासाठी हिमालयावर गेली. महादेव प्रसन्न झाले आणि महादेवांनी सांगितलं.